नमस्कार मित्रांनो आणि स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि खरं तर तिसऱ्या व्लॉगमध्ये. उद्या आहे आपल्याकडे ब्राह्मण भोजन आणि त्यासाठी थोडीशी तयारी चालू आहे. रात्रीचे वाजले आहेत 12 आणि हा दरवाजा ओपन असल्यामुळे ना मस्त थंडगार वारा येतोय आणि खरं तर सगळे झोपले आहेत आपल्या घरी आणि आपण थोडीशी
आमची फॅमिली जागी आहे अशा प्रकारे.
हा आहे तीर्थ. ए तीर्थ, नाटक मस्त करतोस, एकदा करून दाखव, एकदा करून दाखव.
चुप रे. मीच तो, मीच तो. इ, आ, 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 इ, आ, आ, आ. अरे राजा दशरथ, तुझे राज्य माझ्या स्वाधीन कर. इ, आ, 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 इ, आ, आ, आ. बंद कर रे.
तर कोणतं दशावतार कंपनी जर असेल तर प्लीज याला घ्या, खूप मस्त नाटक करतोय हा. अरे हाय तर बोल एकदा.
Hello everyone.
चला तर आता थोडीफार तयारी केली आहे, आता उद्या सकाळी भेटूया आपण. तर नमस्कार मंडळी, सकाळचे वाजले आहेत 9:30, 9:30 10च्या आसपास आम्ही उठलोय लेट. आणि इथे आहे बघा, मला सांगायला काय नाही, अरे हात का जोडतेस? ठीक आहे, इथे आहे विधिज्ञा आणि मामी आणि ही आहे, बोलू का काही, चल ही आहे प्रणिता आणि बाकीचे सगळे मंडळी इथे आहेत. इथे आत आमच्या घरी ह्या खोलीमध्ये जेवण बनतंय. खरं तर सकाळी लवकर उठल्यामुळे किती वाजता उठलात तुम्ही?
5:30 वाजता उठलाय.
मी 4:30 वाजता उठलोय. मला कोणीतरी उठवलं एकदम, असं हलवून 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 जसं वाटलंय की काहीतरी. एकतर मस्त पाऊस पण पडतोय खरं तर. मस्त ह्या पावसामध्ये सोलकढी, बटाट्याची भाजी आणि डाळ भात, वा वा वा, काय कॉम्बिनेशन आहे. आणि लोणचं आणि पापड, असा खरं तर मस्त शिरा पण आहे आमच्याकडे. असं खरं तर हे भेटलं. हा?
मटाने बनवलेला.
हा, मग बटाणेच बनव, भट जेवण मग कशाला बोललंय. आता मस्त मिसळपाव भेटला पाहिजे होता किंवा मस्त झणझणीत चिकन. जाऊन दे, आजच्या दिवशी आपण मार न खाता काहीतरी वेगळं करूया. चला. तर थोड्याच वेळात आपल्याकडे आता गणेश पूजन सुरू होईल आणि ही चालू आहे गणेश पूजनाची तयारी. आणि मामा खूप बिझी आहे सकाळपासूनच.
नमः नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, गोविंदाय नमः.
पुन्हा तीन वेळा घ्या. गुरुराजम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, वामनाय अष्टभ्य ब्राह्मणेभ्यः
हे बघा, तर आहे ना इथे सगळे आज जमलेले आहेत. थोड्या वेळाने अर्धे येतील. आणि ही आपली आजी आहे, तुम्ही ओळखतच असाल. आणि मग आज तुम्ही सगळ्यांनी मदत केली, काय काय जेवण केलं जरा सांगू शकाल का आम्हाला?
ए, तू सांग, आपण जेवण काय बनवलंय?
आखी काय केलात तुम्ही आज, म्हणजे जेवणामध्ये मदत? आज जेवणाचा मेन्यू काय तो सांगा जरा.
आमच्याजवळ आज जरा प्रोग्राम होता, त्यावेळी आपण भात डाळ बनवली, गोडे बटाट्याची भाजी बनवली, शिरा, पापड, लोणचं पापड, असे एक प्रोग्राम आपले असल्यामुळे काही पदार्थ केलेले आहेत.
भाजी, शिरा, पापड, सगळ्यांनी या.
चला तर मग आपण थोड्याच वेळात त्यांना परत एकदा भेटूया. अरे बाय तर करा सगळ्यांनी.
अरे ह्या काकी.
तर इथे आपलं खरं तर जेवण रेडी आहे आणि ह्या आजी आहेत जेवण बनवायला आपल्यासोबत आणि या बटाट्याच्या भाजी बनवणार आहे. तिथे आहे आपला भात आणि इथे पण बटाट्याची भाजी आहे ना. ही बघा, ही एक बटाट्याची भाजी आहे. त्या काय आहे, शिरो की सोजी आहे. आणि तिकडे डाळ डाळ बनायची अजून त्या बनता. नका नका खोलू नका, राहून दे, गरम असतला. ही बघा, ही आपली डाळ आहे मस्त. आणि आजी जेवण मस्त बनवतात खरं तर. दर्शन मामाच्या लग्नात पण ह्यांनीच बनवलेलं.
सांग आता.
आणि हे सगळं जेवणाचं बॅक साईडला घेतलं होतं. हे मस्त पाऊस पडतो इथे आणि इथे जेवणाचं मस्त वाटतं एकदम.
होय, संगीता इकडे बघा.
चला तर इथे आपल्यासोबत आजी आहे, तुम्ही ओळखतात. ही आपली आजी आणि ही मामी आहे, दुसरी मामी आहे खरं तर. मामा आता गेले, ते सगळे मंदिरात गेलेत. तर कसं वाटतंय आजचं, कसं वातावरण आहे, कसं वाटतंय तुला आज? आज आपण विहिरीची वगैरे पूजा केली, कसं वाटतंय?
बरं वाटतंय, छान वाटतंय.
ते सांग त्यांना आता कसं वाटतं, मस्त आहे ना आजचं?
संगीता बघा, व्हिडिओ करता हो.
हे बघा, ही आपली बटाट्याची भाजी खरं तर रेडी झाली आहे. आणि हे बघा, ह्या आजी आता पापड तळत आहेत. अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही मस्त जेवण बनवता.
काहीतरी.
हो हो, टेन्शन नाही भाऊ.
झालं का जेवण?
झालं झालं.
भूक लागली आम्हाला.
मग आता जेवायला वाढी या.
सोन्या, ओ सोनू.
लोचनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. बरवा. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा. उंबरठ्यासी कैसे शिरू आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिरू आम्ही जातीहीन.
आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. पण शिंदे काका का पळताय तिथून मला ते नाही माहिती. हे बघा, हे बघा, पळाले. खरं तर आजच आले ते आणि मी किचनवर बसलोय मस्तपैकी. ए, लाईट गेली वाटतं. प्रेस करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी पुन्हा एकदा कमेंट करा व्हिडिओ कशी वाटली. चला बाय बाय करायचंय. बाय कर, बाय कर.
बाय. हाय.